नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या उदरभरण या फूड ब्लॉगमध्ये. येत्या बुधवारी ashadhi ekadashi आहे. आषाढी एकादशीला अनेक जण उपवास करतात. मग उपवासाचे कोणकोणते पदार्थ आषाढी एकादशीला करायचे हा प्रश्न नेहमी उभा राहतो. आज या फूड ब्लॉगमध्ये आम्ही आषाढी एकादशीला कोणकोणते पदार्थ तुम्ही तयार करू शकता हे या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत. विष्णुप्रसाद मंगल कार्यालयात आज हे पदार्थ तयार केले गेले आहेत, तेव्हा तुम्ही हे पदार्थ कसे तयार होतात हे नक्की बघा.
आता खिचडी करत आहेत. तुम्ही इथे बघितलं तर त्यांनी इथे तुम्ही बघाल तर तूप घेतलेलं आहे.
बाजूला इथं मार. पाणी कमी असेल तर थोडं टाक.
शुद्ध तुपातली खिचडी आहे ही. आता जिरं टाकलंय त्यांनी, त्यानंतर मिरचीचा ठेचा, आता बटाटा टाकलेला आहे. आता ते या तुपावर परतून घेणार आहेत. छान असं खमंग वास येतोय. तुम्ही इथे बघू शकता की त्यांनी आता साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून टाकलेलं आहे आणि आता ते परतून घेत आहेत. खिचडी प्रॉपर ते मिक्स करत आहेत. थोडंसं तूप त्यांनी वरून टाकलेलं आहे जेणेकरून ते चांगली मिक्स होईल. चवीपुरतं मीठ, हा लिंबाचा रस टाकत आहेत आणि चवीपुरती साखर. आता ही खिचडी परतून घेतील आणि अगदी थोड्या वेळातच खिचडी तयार होईल. इकडे तुम्ही बघू शकता की ही खिचडी तयार झाली आहे. आता बटाट्याची भाजी तयार होती. त्यांनी पहिल्यांदा तेल टाकलंय
उपवासाची बटाटे भाजी
आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात इतर जे घटक आहेत पदार्थ ते टाकले जातील. त्यांनी थोडा आता जिरं टाकलंय तेलाचा अंदाज घेण्यासाठी, तेल कितपत तापलंय हे बघण्यासाठी. मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आणि जिरं आणि मिरचीचा ठेचा हा व्यवस्थित ते तेलावर फ्राय करणार आहेत.
बटाटा
याच्यावर बटाटा टाकलेला आहे. ही उपवासाची बटाट्याची भाजी आहे. आता ते व्यवस्थित परतून घेत आहेत.
तूप फक्त याला
ओके, हा, आता टाकलं जाते मीठ. चवीनुसार मीठ टाकतात.
मीठ असं पेरून टाकलेलं
साधारण पंधरा लोकांसाठी तयार करतायत. साखर,
टाकायचं.
थोडासा डा-, दाण्याचा कूट आणि आता व्यवस्थित ते परतून घेत आहेत. तुम्ही बघू शकता की ही भाजी इथे परतून तयार झाली आहे. याला साधारण एक दहा मिनिटं मंद आचेवर ठेवायची आणि मध्ये मध्ये परतत राहायचं, म्हणजे बटाटा खाली चिकटणार नाही.
म्हणजे मीठ सगळीकडे लागतं.
आणि जे इतर जिन्नस आहे ते पण भाजीला सगळीकडे लागतं. आता त्यांनी याच्यावर नारळाचा, ओल्या नारळाचा किस टाकलेला आहे, खवलेला नारळ, खोबरं, आणि आता ही भाजी तयार झालेली आहे.
आता आपण फ्रूट सॅलड बनवत आहोत. यामध्ये आता अ, दुधामध्ये ऑलरेडी सफरचंद आणि केळीच्या फोडी आपण आधीच घातल्यात, कारण त्या काळ्या पडतात, त्या चिरल्या की लगेच दुधातच घालायला लागतात. त्याच्यानंतर चिक्कूची सालं काढून इथे काप करून ठेवलेत चिक्कूचे, ते घालूयात.
तसेच पपईच्या फोडी सालं काढून बारीक चिरून ठेवलेल्या आहेत. त्याचा रस गळतो म्हणून त्या चाळणीत ठेवल्यात, त्याचं पाणी खाली जातं आणि फोडी आपण घालतोय. आता फ्रूट सॅलड बनवण्यासाठी हा बाजारात आंब्याचा मावा मिळतो, तो आम्ही आणतो आणि दुधात भिजत टाकायचा थोड्या वेळ तो, आणि मग ब्लेंडरनी फिरवून हे असं दूध तयार होतं त्याचं. हे फ्रूट सॅलडला घट्टपणा आणि एक आंब्याची चांगली चव येण्यासाठी त्याचा उपयोग करतो. मिल्क क्रीम मिळतं बाहेर, ते सुद्धा वापरून फ्रूट सॅलड करू शकता. काही लोक कस्टर्डचा वापर करतात, पण आपली स्पेशालिटी की आपण आंब्याच्या माव्याचा दुधात भिजवून त्याचा वापर फ्रूट सॅलड बनवण्यासाठी करतो. आंब्याचा मावा जसा मगाशी मी म्हणलं होतं दुधात भिजवून ठेवला होता, तो आपण ह्याच्यात घालतोय. आंब्याचा मावा ह्याच्यात घातलेला आहे आणि गरज पडली तर आपण साखर घालणार आहोत. वरून डाळिंबाचे दाणे घालायचे, ते अगदी शेवटी घालतो कारण ते ढवळताना फ्रूट सॅलड डाळिंबाचे दाणे फुटून जातात, म्हणून ते सगळ्यात शेवटी घालायचे. गरज असेल तर थोडी आपण साखर घालूया त्याच्यात. हे अगदी अलगद ढवळायला लागतं. आंब्याच्या माव्याला एक गोडी असते, त्यामुळे साखर यामध्ये कमी लागते. थोडी साखर घालून सुद्धा व्यवस्थित गोडसरपणा त्याला येतो. आंबट फळं शक्यतो आपण त्याच्यात घालत नाही आहोत आता, कारण सध्या सीझन नाहीये. मोसंबी वगैरे खूप आंबट असतात. अगदी आपल्या सीझन मध्ये चांगली असतील फळं आंबट तर ती आपण वरनं घालू शकतो. आधी घातली तर दूध नासायची शक्यता असते आणि फ्रूट सॅलड पूर्ण खराब होऊ शकतं. तर असे आंबट फळं आपण नंतर वरनं घालतो.
आत्ता आपण बघत आहोत दाण्याची आमटी कशी तयार करतात. यांनी आधी जिऱ्याची फोडणी दिली, मग त्याच्यानंतर तिखट आणि मग
जिऱ्याची फोडणी दिली, सांबार तिखट टाकलं, नारळ आणि दाण्याचं कूट मिक्सरमधून काढलं, बारीक वाटलं,
नारळ आणि दाण्याचा कूट मिक्सरमधून काढला आणि त्याच्यात पाणी घालून
त्याच्यात गूळ टाकला, मीठ टाकलं,
ते भांड्यात हे केलं. आता याच्यात ते टाकणार आहेत गूळ,
चवीला गूळ, मीठ,
यानंतर मीठ.
एक काजूचे
काकडीचे काप, सोललेल्या काकडीचे तुकडे टाकलेत त्यांनी. आता हे काही मिनिटं उकळवायचं, त्याच्यानंतर आमटी ही तयार होईल.
आंबट गोड अशी झाली पाहिजे.
आता ते व्यवस्थित मिक्स करून घेतात.
आता वऱ्याचे तांदूळ ही रेसिपी चालू आहे. यामध्ये साजूक तुपाची फोडणी, जिरं, थोडासा ठेचा चवीपुरता आणि वरई आपण त्यामध्येच घालून भाजून घेत आहोत. आणि मग उकळतं पाणी घालायचं त्याला. एक दहा ते पंधरा मिनिटात वरई आरामात शिजते आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यात.
आता याच्यात मीठ टाकत आहेत. मीठ टाकल्यानंतर परत मीठ मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात गरम पाणी टाकत आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता आता त्याला उकळी आलेली आहे. साधारण पंधरा मिनिटांनी हा भात तयार होईल.
ही उपवासाची थाळी आपली आता तयार आहे. यामध्ये मुख्य पदार्थ साबुदाणा खिचडी ही पूर्ण साजूक तुपातली आहे. तसेच उपासाची बटाटा भाजी साजूक तुपातील केलेले आहे. हे वरई तांदूळ आहेत. ही साबुदाणा पापडी, खमंग काकडी, त्याचबरोबर हे रताळ्याचे गोड काप आहेत. हे रताळं साजूक तुपावर वाफवून घेऊन त्यामध्ये गूळ घालून हे बनवतात आणि थोडंसं खोबरं घालतात. ही दाण्याची आमटी आहे. ही याची पण फोडणी आपण सगळी साजूक तुपात करतो. यात काकडी घातलेली असते आणि हे सगळे आता वातूळ पदार्थ असतात उपासाचे, तर यासाठी आपण त्यामध्ये आमसुलाचा सार किंवा आमसुलाचा आगळ घातलेला असतं. हे ताक आहे आणि हा पदार्थ फ्रूट सॅलड आहे.
दादा राहळकर यांनी ही खरी सुरुवात केली आणि त्यांच्या मनामध्ये असं होतं की लोकांना चांगल्या प्रकारची क्वालिटी आणि चांगले चांगले पदार्थ खायला घालायचे. तेव्हापासून त्यांनी जी सुरुवात केली त्याच्यामध्ये हळूहळू भर पडत गेली आणि गेली जवळजवळ पंधरा वीस वर्ष हा यांचं हे कार्यालय चालू आहे. आणि त्याच्यातल्या त्यात आम्रखंड, नंतर खिचडी, मसाले भात वगैरे असे जे काही पदार्थ आहेत ते स्पेशल चवीचे आहेत.
अ, माझं नाव अरुंधती मंगेश बर्वे. मी आज इथे उपासाची थाळी खायला आले होते. अ, सगळ्यात छान पदार्थ होता खिचडी. सगळं अ, व्यवस्थित प्रमाणात होतं, त्यामुळे मला जास्ती आवडला तो पदार्थ. इथला वेगळा पदार्थ म्हणजे रताळ्याचे गोड काप होते. मी असं सजेस्ट करेन की अ, इथे एकदा येऊन सगळेच पदार्थची टेस्ट घ्या.
मी अ, सौ मैत्रेयी बर्वे. मी आज इथे उपासाची डिश खाण्यासाठी आले आहे. आज या डिशमध्ये साबुदाण्याची खिचडी, वरईचे तांदूळ, दाण्याची आमटी, मस्त अ, थंड ताक, नंतर रताळ्याचे गोडकाप, बटाट्याची भाजी आणि अ, साबुदाण्याच्या पापड्या, शिवाय गोड म्हणून अ, फ्रूट सॅलड असे पदार्थ आहेत. आज मी इथे जवळजवळ गेली पंचवीस वर्ष येत आहे.
हा व्हिडिओ बघून तुम्हाला कोणकोणते पदार्थ तयार करता येतील याचा अंदाज तुम्हाला आता आला असेल. तेव्हा तुम्ही या व्हिडिओमधील कोणते पदार्थ आषाढी एकादशीला करणार आहात ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.